नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 26 मे 2025, वार आहे सोमवार. तर आज आलेली आहे शनी जयंती. यासोबतच आज अमावस्या देखील आहे. अमावस्याला आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. खूप महत्त्वाच्या सेवा असतात या, आणि आपण अशा काही शुभ दिवशी आपण काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. आपल्या आयुष्यामधील अडचणी, संकटे दूर होण्यासाठी आपण कायम काही शुभ तिथींना काही उपाय आणि सेवा ह्या आवर्जून कराव्यात. तर बघा, आज आहे शनी जयंती. तर शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे आणि आज आपल्याला एक संध्याकाळी 6 नंतर एक उपाय करायचा आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय कसा आणि केव्हा करावा तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, संध्याकाळी 6 वाजेनंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि आज अमावस्या देखील आहे. तर अमावस्या ही दुपारी 12लाच लागलेली आहे आणि आज शनी जयंती असल्याने तुमच्या जवळपास जर शनी महाराजांचं मंदिर असेल तर आवर्जून त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. मोहरीचं तेल हे दिव्यामध्ये त्या ठिकाणी टाका आणि यासोबतच रुईच्या पानांची माळ देखील तुम्ही अर्पण करा. यासोबतच काळे तीळ, काळे वस्त्र आणि चूक तर या वस्तू देखील शनी महाराजांना आजच्या दिवशी अर्पण करायच्या असतात. शनी महाराजांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, साडेसाती असतील किंवा काही दोष असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी शनी महाराजांची पूजा, सेवा आणि उपासना ही करायची असते. तर आजच्या दिवशी आवर्जून शनी चालिसाचं पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. तर संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही हे पठण किंवा श्रवण करू शकता. अतिशय महत्त्व आहे या गोष्टींना. तर शनी महाराज हे नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे आणि त्यामुळे आजच्या दिवशी काही सोप्या गोष्टी आपल्याला या करायच्या आहेत. आजची संधी अजिबात सोडू नका. त्यासोबतच संध्याकाळी तुम्ही नामस्मरण देखील करू शकता. शनी महाराजांचं मंत्राचं तुम्ही 108 वेळा पठण करू शकता. तुम्ही आजच्या दिवशी ज्या काही सेवा कराल तर त्याचं फळ हे नक्कीच तुम्हाला मिळेल. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला ज्या होतील त्या शनी महाराजांच्या सेवा आपल्याला करायच्या आहे. अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस आहे. आज सोमवार आलेला आहे आणि यासोबतच आज अमावस्या असल्याने शंकराला यासोबतच बाळकृष्णांची देखील पूजा आणि सेवा करायची आहे. त्यांच्या आवडत्या वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. यासोबतच दानधर्म देखील आजच्या दिवशी करायचा आहे. तर जेव्हाही आपण काही शुभ दिवशी आपण जे काही दान करत असतो तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर दानामुळे आपले पितर देखील खुश होतात, त्यांचा देखील आपल्याला कृपाआशीर्वाद मिळत असतो. आणि त्यासाठीच आज तुम्ही गरजूंना दान देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता आणि त्यातच तुम्ही आज काळ्या वस्तूंचं जर दान केलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. तर पिंपळ वृक्षाजवळ एक मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि पिंपळ वृक्षाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यासोबतच एक तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आहे. कच्चं दूध मिक्स करून हे जल आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्ही शनी महाराजांचा मंत्र म्हटला तरीही चालेल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. त्यासोबतच पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. आणि यासोबतच जो दिवा तुम्ही प्रज्वलित करणार आहात त्या ठिकाणी, तर तो कणकेचा असो किंवा मातीचा असो, तर तो दिवा आपल्याला त्या ठिकाणी ठेवून यायचा आहे, तो परत घरी आणायचा नाही. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. शनी महाराजांनी महादेवांना आपलं गुरु मानलेलं आहे असे म्हटले जाते आणि त्यामुळेच महादेवांनी शनी महाराजांना नवग्रहाचे न्यायपद दिले आहे आणि त्यामुळे शनी साडेसाती आणि शनिदोष किंवा शनी प्रभाव असं जर तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर ते दूर होण्यासाठी आजच्या दिवशी तुम्ही शनी महाराजांची पूजा, सेवा, उपासना अवश्य करा. यासोबतच शनी महाराजांचा मंत्र आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्हाला आजच्या दिवशी होईल तितका जप करायचा आहे. तर अगदी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आजच्या दिवशी करायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.